बातमी आहे Sharad Pawar यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. गृहमंत्री जबाबदाऱ्यांची पूर्तता करत नाही असं म्हणत Sharad Pawar यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केलेला आहे. महिलांवरील अत्याचारामध्ये वाढ झालेली आहे असं Sharad Pawar म्हणालेत. मात्र गृहमंत्री हे आपल्या जबाबदाऱ्यांची पूर्तता करत नसल्याचं त्यांनी म्हटलंय.
रोज एक दोन तीन तरी केसेस अशा वाचायला मिळतात की इथे स्त्रियांच्या अत्याचार, कुणाचा विनयभंग, दुर्दैवानं या सगळ्या गोष्टी दिवसेंदिवस महाराष्ट्रात वाढत आहेत आणि राज्य शासन, विशेषतः गृह खातं यासाठी जी सक्तीची आणि कठोर कारवाई करून एक प्रकारचं लोकांच्यामध्ये आत्मविश्वास पैदा करायची जबाबदारी त्यांच्यावर आहे, त्याची पूर्तता केली जात नाही. ही कधी घडत नव्हतं महाराष्ट्रात, दुर्दैवानं घडते.
Sharad Pawar यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे. गृहमंत्री म्हणून ते आपल्या जबाबदाऱ्यांची पूर्तता करत नाही असं वक्तव्य Sharad Pawar यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. ते कोल्हापूरमध्ये बोलत होते. महिलांवरील अत्या वाढत्या अत्याचारासंदर्भात त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. महिलांवरील अत्याचार दिवसेंदिवस वाढतायत असं देखील Sharad Pawar म्हणाले आहेत. मात्र कोणत्याही प्रकारे जबाबदाऱ्यांची पूर्तता ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडून गृहमंत्री म्हणून होत नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. गृहमंत्री जबाबदाऱ्यांची पूर्तता करत नाही तसा आरोप Sharad Pawar यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती केलेला आहे. महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होते आहे. तर या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी राम कदम जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. आणि कोल्हापूरमधून Sharad Pawar बोलत होते आणि त्यांनी बोलताना जे वक्तव्य केलेलं आहे, गृहमंत्री जबाबदाऱ्यांची पूर्तता करत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपली प्रतिक्रिया?
दोन गोष्टी आहेत की या महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या राजकारणातल्या इतिहासात अत्यंत प्रामाणिक आणि गोरगरिबांसाठी अहोरात्र धावून जाणारं व्यक्तिमत्व अशी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची ओळख आहे आणि त्यांना पूर्ण महाराष्ट्रात देव माणूस या नावानं लोक ओळखतात.
जी जी
आता राहिला प्रश्न माननीय Sharad Pawar साहेबांचा, तर त्यांनी तसं बोलणं ही त्यांची राजकीय गरज आहे, आवश्यकता आहे.
जी
जर त्यांनी आमच्यावर टीका केली नाही तर त्यांच्या पक्षाचं दुकान चालेल कसं? तर त्याच्यामुळे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बोलण्यापूर्वी त्यांचे गृहमंत्री शंभर शंभर कोटी रुपयाची कशी वसुली करत होते हे विसरले का पवार साहेब? त्यांच्या गृहमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांचे पोलीसवाले कसे अंबानींच्या घराच्या खाली जिलेटिनच्या काड्या ठेवत होते विसरले का?
जी
कशा पद्धतीने बदल्यांमध्ये पैसे घेतले जात होते हे विसरले का? तर त्याच्यामुळे लोकांची स्मरणशक्ती फार थोडी आहे.
संकुचित आहे, कमी काळाची आहे, असा कदाचित समज गैरसमज माननीय पवार साहेबांचा झाला असेल.
जी.
तर त्याच्यामुळे प्रामाणिक गृहमंत्री, प्रामाणिक उपमुख्यमंत्री आणि प्रामाणिक मुख्यमंत्री अशी माननीय फडणवीस साहेबांची कारकीर्द आहे. बदल्यांमध्ये झिरो टॉलरन्स आहे. आता एक अधिकारी सांगू शकत नाही पोलीस खात्यामधला की पैसे घेऊन बदली झाली म्हणून.
जी. जी.
त्यांच्या काळामध्ये काय, त्यांच्या काळामध्ये हे तिघांचे तीन हिस्से निघत होते. आठवते ना जून मधली घटना दोन हजार बावीसची, बारा डीसीपींच्या बदल्या झाल्या, मुख्यमंत्री रुसून बसले घरात आणि पवार साहेबांना सिल्वर ओक करून मुख्यमंत्र्यांना कन्व्हिन्स करण्यासाठी मातोश्रीला जावं लागलं.
जी. जी. जी.
विचारले का? म्हणजे दुपारी बदल्यांची ऑर्डर निघते मुंबईतल्या बारा डीसीपींची, त्याच्यानंतर संध्याकाळी त्याच्यावर स्टे होतो, मुख्यमंत्री स्टे देतात, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पवार साहेब मुख्यमंत्र्यांच्या घरी जातात आणि नंतर तिसऱ्या दिवशी पुन्हा नवीन ऑर्डर्स होतात.
जी.
काय प्रकार होता हा? कोणाकडे काय पोचलं नव्हतं, त्याच्यामुळे रुसवारुसवी होती. तर त्याच्यामुळे फडणवीस साहेबांविषयी बोलण्यापूर्वी हा सगळा इतिहास त्यांनी आठवावा.
हं.
आणि राहिला प्रश्न फडणवीस साहेबांचा, कोणाला पाठीशी घातलं एक उदाहरण दाखवावं.
जी.
कुठे काय अप्रिय घटना घडली, दुर्घटना घडली, लगेच ताबडतोब त्याला सुळावर चढवणं, ताबडतोब त्याच्यावर कारवाई करणं, इतकी एक कर्तव्यदक्ष गृहमंत्री असताना ते आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल बोलणार? देवेंद्र फडणवीस साहेबांची पुन्हा एकदा सांगेन, महाराष्ट्रात देव माणूस म्हणून ओळख आहे.
जी.
मी तर मागेही म्हणालो होतो की विरोधी पक्षाचे जे नेते आहेत ना, यांना टीव्हीचा कॅमेरा सोडून त्यांना खाजगीत विचारा, तेही सांगतील की या व्यक्तींचे आमच्यावर अनंत उपकार आहेत. कधी कोणाचा पक्ष पाहिला नाही, जात पाहिली नाही, धर्म नाही पाहिला. मुख्यमंत्री असताना अनेकांना मदत केली, आता उपमुख्यमंत्री अनेकांना मदत करतात. तळागाळातल्या गरीब माणसाचं काम झालं पाहिजे ही भूमिका आहे त्यांची.
जी. जी, जी, जी. अगदीच, अगदीच. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.